हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत ना? खमंग नगरीमध्ये आपलं स्वागत आहे. तर सगळ्यांच्या घरी किंवा सगळ्यां सगळीकडे पद्धत अशी असते की ज्यावेळेस आनंद होतो, ज्यावेळेस शुभकार्य असतं, त्यावेळेस सण असतो, त्यावेळेस आपण काय करतो की पुरणपोळी बनवतो. तर मी आज पुरणपोळी बनवून दाखवणार आहे एकदम सिंपल आणि सोप्या पद्धतीने. तर मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि शिजायला ठेवलेली आहे कुकरला. कुकरला आता थोडी उकळी आली आली आहे आणि ही सगळ्यात सोपी पद्धत सांगणार आहे, जे नवीन असेल त्यांना पण करता येईल. तर कुकरमध्ये आपल्याला पाच ते सहा पाच शिट्ट्या, माझ्या कुकरमध्ये फास्ट शिट्ट्या होतात, तर पाच शिट्ट्यांमध्ये ही डाळ शिजलेली आहे. पाण्याच्या प्रमाणामध्ये का जर डाळीचं प्रमाण जर आपण हे घेतलं तर मी घरच्यांना जेवढी पुरेल तशी डाळ तुम्हाला जेवढी लागत असेल त्या पद्धतीने पुरण डाळ टाकू शकता. तर मी दोन वाट्या डाळ, दोन ते तीन वाट्या डाळ घेतली होती आणि त्याच्यावरती पाणी ठेवायचे बरंचसं, तर म्हणजे डाळ शिजते भरपूर, कारण डाळीला जास्त पाणी लागतं. हे पाहता डाळ थंड झालेली आहे थोडीशी किंचित, तर मी साईडला काढून घेते. त्यातलं आपल्याला पाणी पूर्ण निथळून घ्यायचे. तर मी एका जाळीमध्ये ते ठेवलेले आहे आणि त्याचं पाणी फेकून द्यायचं नाही आपल्याला, त्याची मस्त आमटीमध्ये हे पाणी आपण वापरू शकतो. त्याला येळवणी म्हणतात गावाकडे, तर त्याची आमटी खूप छान होते. तर ही डाळ थोडीशी मी कोमट होऊ देते, म्हणजे गरम आहे तो तोपर्यंतच आपल्याला ती <coughs> पुरण करायचे त्याचं. तर डाळ जाळीमध्ये काढून ठेवलेली आपण सेपरेट. थोडीशी गरम असतानाच त्यात काय करायचं आहे, गूळ टाकायचं आहे. तर गूळ किती टाकावा, तर ती गोड कितपत प्रमाणात आपल्याला पुरणपोळी आवडते त्या प्रमाणात आपल्याला गूळ टाकायचा आहे. आता मी कढईमध्ये डाळ काढून घेतली, पूर्ण पाणी त्याचं काढून घेतलेलं आहे, पाणी किंचितही पाणी त्यात राहिलं नाही पाहिजे. आता गूळ मी प्रमाणातच टाकते, म्हणजे गोड जेवढा लागतो त्या काहींना गोड लागतात, काहींना कमी गोड लागतात, तर त्या प्रमाणामध्ये मी गूळ टाकून घेते. आणि हे आपल्याला परतून घ्यायचे कढईमध्ये. परतवण्याचं कारण असं की आपण तसं पण वापरू शकतो हे करून, पण नंतर त्याला थोडं पाणी सुटलं तर ते ॲडजस्ट होत नाही. ही एक छान ट्रिक आहे, जे नवीन कुणी पुरणपोळी शिकत असेल तर त्यांनी नक्की असं पुरणपोळीचं जे अगोदर हे आपण जे साहित्य डाळ आणि गूळ, तर ते आपल्याला परतवूनच घ्यायचे. परतवून जर घेतलं तर नंतर तुमची पुरणपोळी अजिबात बिघड बिघडत नाही, एकदम छान होते.
काय होतं, पुरण थोडंसं असं घट्टसर होतं, त्यामुळे पुरणपोळ्या पण खूप छान येतात, असं फुटत नाही वगैरे काहीच नाही, ते एकदम परफेक्ट पुरणपोळी होते. ते छान मस्त परतून कमी मीडियम गॅसवर परतवायचं आहे आपल्याला गूळ आणि डाळ. डाळ शिजायला जास्त वेळ लागत नाही, पाच ते सहा शिट्ट्यांमध्ये डाळ छान शिजते. जास्त गाळ पण नाही करायचं आपल्याला, अंदाजे घ्या की मोठं कुकर असेल तर तीनच शिट्ट्या खूप होतात, तीन ते चार. माझं छोटं कुकर होतं, पटपट शिट्ट्या होतात, त्याच्यामुळं मी पाच शिट्ट्या घेते. ज्याच्या त्याच्या कुकरच्या याच्यावर बघा. हे पहा छान मस्त. आता त्याला काय झालंय, पाणी सुटले, थोडंसं पाणी सुटल्यासारखं होईल, पण नंतर ते थोडंसं घट्टसर होतं आपोआप. आता हे बडीशेप, सुंठ याची मी हे करून घेतले, बारीक ठेचून घेतले आणि यात टाकले. बडीशेप आणि सुंठ नक्की टाका, कारण पुरणपोळीला खूप छान टेस्ट आणि छान सुगंध येतो याने. विलायची, बडीशेप आणि सुंठ हे तीन नक्की छान टाकून बघा, खूप छान स्वादही येतो. आणि हे पहा किती छान वास सुटलाय मस्त, मला हा वास खूप आवडतो. हे पहा आता थोडं पाणी सुटल्यासारखं झालंय, तर हे आपल्याला छान परतू द्यायचे जोपर्यंत हे थोडंसं घट्ट होत नाही तोपर्यंत. आपल्याला जोपर्यंत असं पुरण आपण दळतो ना तर तोपर्यंत जर <coughs> तसं होत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे. ही स्टेप नक्की करा, काही स्किप करू नका. ही स्टेप केल्याने काय होतं, तुमचं पुरण एकदम परफेक्ट होणार आहे. आणि जे कोणी नवीन पुरणपोळी शिकणारे असतील तर त्यांनी पण नक्की करा. ही पुरणपोळी कुणालाही जमेल, जे नवीन बनवणारे असतील. हे पाहता घट्ट झाले बघा तुम्ही, थोडा वेळ परतवल्यानंतर पंधरा ते वीस मिनटं लागतात ह्या गोष्टीला, पण पुरणपोळी एकदम तुमची परफेक्टच होणार. हे पहा घट्ट झाले आता, पाहू शकता तुम्ही. हे पहा मी उलताना असं खाली केले तरी पण ते पडत नाहीये. तर इथपर्यंत आपल्याला ते परतवायचे. आता थोडंसं याला कोमट होऊ देते, म्हणजे थोडं थंड होऊ देते, जास्त पण थंड नाही करायचे. तर काय करायचे, खाली पातेलं घ्यायचे आणि एक पुरणाची जाळी भेटते पहा अशी, तर ती पुरणाची जाळी वरतून ठेवायची. आणि आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं कोमट असतानाच, म्हणजे थोडंसं हाताला गरम लागतंय तसं असतानाच हे पुरण, तुम्ही गरम असलं तरी चालेल, हे पहा माझ्या ह्याच्यात वाफा येते आता, तर असं केलं तरी चालेल, गरम गरमच पुरण छान दळलं जातं. एक फुलपात्र घ्यायचे, फुलपात्राच्या साहाय्याने आपल्याला काय करायचं, थोडं थोडं त्यात एक बॅटर टाकत राहायचे ते परतवलेलं, आणि असं फुलपात्राने क्रश करत चालायचे, म्हणजे खालच्या साईडने आपलं पुरण एकदम परफेक्ट बाहेर येतं. असं जर चिटकलं फुलपात्राला तर तुम्ही थोडंसं चमच्याने काढून घेऊ शकता, ते खाली टाकू शकता. हे पहा, असं थोडंसं रगडायचं असं खाली, म्हणजे खाली पुरण पटपट खाली पडतं. आणि गरम असतानाच करा, जास्त थंड नका होऊ देऊ, कारण थंड जर झालं तर पुरण दळायला थोडं जड जातं. असं गरम गरम असतानाच हे पहा माझ्या ह्याच्यातनं वाफा चालल्या आहेत एकदम. खूप छान पुरण दळलं जातं. अशी कोणतीच वेगळी पद्धत नाही आणि अवघड पण नाही आहे की पुरण कुणाला करता येणार नाही. खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने पुरण करून बघा, कुणाचाही पुरणपोळी चुकणार नाही किंवा फुटणार नाही. हे पहा या पद्धतीने. आणि खूप बारीक दळलं जातं, असं नाही की त्यात काही राहतं असं चाळणीतनं चाळल्यामुळं. तुम्हाला ही पद्धत आवड योग्य वाटत असेल तर या पद्धत हे पहा तुम्ही पाहू शकता बघा किती बारीक खाली एकदम पुरण आळं आहे. हे पहा तुम्हाला पुरण दाखवते मी असं एक जीव करून. खूप छान पुरण दळले गेले, एकदम मऊसूद आणि असं नाही की पातळ झाले, एकदम मापात परफेक्ट झाले. आणि ते आणखीन थंड झाल्यावर थोडंसं आणखीन थोडंसं थिक होतं ते, म्हणजे पुरणपोळीमध्ये छान ॲड होतं ते. चला तर मग मी सगळं पुरण रेडी करून घेते. हे पहा पाहू शकता एकदम छान पिवळसर रंग आलाय पुरणाला. आपण जास्तीचं एक्स्ट्राचं काही टाकलेलं नाही, कलर टाकला नाही, काहीच नाही, हे ओरिजिनल आहे. हे पहा आता याला मस्त एकजीव करून घेते. हे पाहू शकता तुम्ही, थोडं आता थंड झाले म्हटल्यावर ते पुरणपोळीमध्ये घालण्यासारखं झाले. अजिबात त्याला आता गोल गोळा करून दाखवते, अजिबात क्रॅक येणार नाही, एकदम परफेक्ट पुरण झालेले आहे. हे पाहू शकता तुम्ही. हे पहा कुठेच याला कुठेच क्रॅक गेलेलं नाही, बघा तुम्ही एकदम परफेक्ट आहे. एकदम मऊसूत पुरण बनवण्याची सोपी पद्धत आहे, नक्की करून बघा. आणि सणाला आता होळी येते, दिवाळीला करतात, होळीला करतात, कोणत्याही कुठल्याही सणाला आमच्याकडे पुरणपोळी होते. तर ही मी सोपी पद्धत आहे माझी बनवण्याची. हे पहा अजिबात जाडसर काही राहिलेलं नाही त्यात. आता हे पुरण मी साईडला ठेवून देते झाकून. आता त्यासाठी आपल्याला पीठ मळायचे, तर पीठ कसं मळायचं ते पण सांगते. थोडं अगोदर मीठ घ्यायचे. तुमची पद्धत जी असेल पीठ मळायची, फक्त थोडंसं सैलसर पीठ मळायचे. सैलसर म्हणजे थोडं ढिल्लं, असं जास्त घट्ट पीठ नाही मळायचं, म्हणजे पुरणपोळ्या छान होतात. आता गव्हाचं पीठ मी चाळून घेते.
हे पहा या पद्धतीने आता गव्हाचं पीठ मी चाळून घेतलेले, हे पाहू शकता. आणि पाणी कोमटही घ्यायचं नाही आणि कसंच नाही, आपलं नॉर्मल पाणी घ्यायचं आहे पीठ मळायला. <coughs> हे पहा थोडं थोडं करून पाणी मिक्स करून मी छान पीठ मळून घेते. एकदाच पाणी टाकू नका, कारण ते जास्त पातळ होण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडं थोडं करत पाणी टाकत ते मिक्स करायचे. आणि मीठ आपण अगोदरच टाकलेले, तुम्ही नंतर पण अंदाजे टाकू शकता. मी अगोदर टाकत असते, माझ्या नंतर कधी पण पीठ मळताना लक्षात राहत नाही मीठ टाकायचं, म्हणून मी अगोदरच सवय लावून घेतलेली की अगोदरच परातीमध्ये मीठ घ्यायचं. हे पहा या पद्धतीने थोडंसं छान थोडं पाणी लावून लावून छान मस्त मऊ करून घ्यायचे. थोडं सैलसरच मळायचे. सैल जर गोळा मळलं तर आपलं पुरणपोळी खूप छान होते. हे पहा या पद्धतीने मळले आणि याला मी थोडा वेळ झाकून ठेवणार आहे पंधरा ते वीस मिनटं. पंधरा मिनटं झाकून ठेवल्यामुळे काय होतं, ते पीठ छान एकजीव होतं आणि भिजतं. आता आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा एक, त्याचा गोल करून घेतला आहे. आणि पुरणपोळी एकदम सिंपल पद्धतीने कशी लाटायची ते पण सांगणार आहे. हे पहा थोडीशी पुरी पुरी जशी लाटतो ना आपण तसं थोडंसं लाटून घ्यायचे. ज्यांना ते पुरण घालता येत नाही त्यांच्यासाठी ही सोपी पद्धत आहे. आता हे पीठ हातामध्ये घ्यायचे आणि पुरणाचा पण छोटासा गोळा करायचा आहे आणि तो गोळा आपल्याला ह्या पिठामध्ये ठेवून द्यायचा आहे मध्ये. किंवा मग तुम्ही असं पंतीसारखी वाटी पण बनवू शकता अगोदर पिठाची आणि त्यामध्ये पण ठेवू शकता, पण मला हे सगळ्यात सोपं वाटतं. आणि वरचं एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते काढून घ्यायचे आणि गोल करायचे. आणि आणखीन एक ट्रिक, खाली डायरेक्ट टाकण्यापेक्षा काय करायचे, हातावर थोडंसं प्रेस करत करत ते पीठ थोडंसं तो गोळ्यांना प्रेस करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, पुरण सगळ्या साईडनी पसरवलं जातं. आपण डायरेक्ट जर लाटायला गेलो तर ती पुरणाची पोळी फुटण्याची शक्यता असते. तर ही ट्रिक लक्षात ठेवा, अगोदर हाताने हळूहळू प्रेस करत ती थोडीशी मोठी करून घ्यायची. आणि आता हलक्या हाताने, एकदम हलक्या हाताने पुरणपोळी लाटून घ्यायची. एकदम सोपी पद्धत ही पुरणपोळी करायची, काही अडचण नाही पुरणपोळी करायला, की असं नाही की खूप कुटाणे असतात आणि खूप वेळ होतो, असं काहीच नाही. खूप सोप्या पद्धतीने सांगितले मी पुरणपोळी करायला, खूप झटपट होतं. या पद्धतीने पुरणपोळी छान मस्त लाटून घ्यायची आहे. हलक्या हाताने लाटायची आहे. तुम्ही जर जास्त प्रेस केली तर पुरणपोळी फुटण्याची शक्यता असते. एकदम हलक्या हाताने हे पाहू शकता, कुठेच पुरणपोळीतलं पुरण कुठेच बाहेर आलेलं नाही आहे, बघू शकता तुम्ही.
हे पहा, आता तवा मस्त गरम केलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला ही पुरणपोळी मस्त भाजून घ्यायची आहे. थोडी खालच्या साईडनी भाजली की मग पलटवायची आहे, घाई करायची नाही, कारण ती एकदम लूज असते, तुटण्याची शक्यता असते. थोडा तवा गरम झाला की नंतर आपोआप पोळी थोडीशी एक मिनटं ठेवली की खालून हे होती, भाजले जाते छान. आता त्याला हलक्या हाताने मी पसरवते. लगेच तुम्ही असं म्हणजे उलथन्याने वगैरे किंवा चमच्याने हलवायला जाऊ नका, कारण ती तुटते. अगोदर हातानेच थोडीशी दोन्ही हातांनी अशी पलटी मारून घ्या. आता छान मस्त फुगत फुगायला लागली बा साईडने थोडी थोडी. हे पाहू शकता मस्त छान भाजली आहे. आता तेल किंवा तूप लावू शकता तुम्ही. पुरणपोळीला शक्यतो मी तूपच लावते. तूप गरम करून घेतलेले. हे पाहू वाफा मध्ये ती थोडी फुटली नाही तर खूप छान फुगते. हे पाहू शकते या साईडने फुटलेली नाही म्हणून किती फुगली पुरणपोळी. या पद्धतीने मस्त सगळ्या पुरणपोळ्या करून घ्या. मी पण करून घेते. हे पहा, खूप छान आणि सोपी पद्धत आहे, नक्की करून बघा. पुरणपोळी म्हटलं की सगळ्यांनाच आवडते. जुन्या सगळ्याच लोकांना पुरणपोळ्या आता आजकाल लागतात. तर नव जे नवीन असतील तर त्यांना बनवता येत नाही, तर गा टेन्शन येतं ना की आता ह्या सणाला काय बनवायचं किंवा बाहेरून आणायचं किंवा पोळ्यावाल्या बाईकडनं बनवून घ्यायचं. तर काही गरज नाही आहे, घरच्या घरी बनवा, खूप छान होते आणि झटपट होणारी आहे आणि खूप सोपी पद्धत सांगितली. असं काही एक्स्ट्रा काही जास्त करायची गरज नाही की कुटाण्याचे तर वेळ लागेल. हे पाहू शकता तुम्ही, मस्त पुरणपोळी करून बघा, नक्की करून बघा. जे नवीन असतील त्यांनी पण करून बघा कसे होतील पुरणपोळी. हे पाहू शकता मी आता पूर्ण डिश दाखवते. आमटी, भात, पुरणपोळी आणि भजे आणि गुळवणी पण केलेली आहे, पण माझी ठेवायची राहिली. गुळवणीबरोबरच आम्ही पुरणपोळ्या खात असतो. हे पाहू शकता सणाचा मस्त बेत आहे. तर नक्की करून बघा पुरणपोळी. ज्यांनी कोणी केली तर मला सांगा कमेंटमध्ये कशा झाल्यात. Thank you.